तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं समर्थ भक्त मार्गदर्शन या चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की लहान मुले अभ्यास करत नाहीत, त्यांचा अभ्यासात मन लागत नाही, एकाग्र होत नाही, येड्यावानी करतात. तर त्यासाठी स्वामी समर्थांचे उपाय आहेत का? तर हो, नक्कीच आहेत. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्याच्यावरती उपाय पाहणार आहोत. तर शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या काळात अनेक पालकांना एक समस्या जाणवते, मुलं अभ्यासात लक्ष देत नाहीत, एकाग्रता राहत नाही आणि परीक्षेत चांगले मार्क्स येत नाहीत. काही मुलं अभ्यास सुरू करतात पण पाच मिनिटातच कंटाळतात किंवा मोबाईल, टी व्ही याकडे वळतात. पण अशा वेळी जर आपण स्वामी समर्थ महाराजांच्या सोप्या उपायांचा अवलंब केला तर अभ्यासात केवळ लक्षच वाढत नाही, तर प्रगतीही हमखास होते. त्यावर उपाय काय आहेत? तर स्वामी समर्थांचे उपाय पुढील प्रकारे. पहिला उपाय, मंत्रजपाची ताकद. तर रोज सकाळी अभ्यास सुरू करण्यापूर्वी आणि रात्री झोपण्यापूर्वी मुलांनी अकरा वेळा श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपावा. हा मंत्र मनातील अस्थिरता दूर करतो, भीती कमी करतो आणि ज्ञान ग्रहण करण्याची क्षमता वाढवतो. शक्य असेल तर पालकांनीही मुलांसोबत हा जप करावा. उपाय दोन, पादुकांचे दर्शन आणि नामस्मरण. मुलांच्या अभ्यासाच्या टेबलावर किंवा खोलीत स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. अभ्यास सुरू करण्यापूर्वी त्या पादुकांना नमस्कार करावा आणि दोन मिनिटे डोळे मिटून स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करावे. यामुळे मुलांच्या मनात भक्तिभाव निर्माण होतो आणि अभ्यासासाठी सकारात्मक ऊर्जा मिळते. उपाय तीन, स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना कशी करावी? रोज प्रार्थना करताना असे म्हणा, स्वामी मला बुद्धी, एकाग्रता आणि यश द्या. माझा अभ्यास पूर्ण होऊ द्या आणि परीक्षेत उत्तीर्ण होऊ द्या. प्रार्थना करताना मनापासून श्रद्धा असणे महत्त्वाचे आहे, कारण खरी श्रद्धा असेल तर स्वामी समर्थ महाराजांची कृपा हमखास होते. उपाय चार, सातत्य व श्रद्धा. हा उपाय किमान चाळीस दिवस न चुकता करा. फक्त परीक्षेच्या वेळीच नाही तर संपूर्ण वर्षभर हा सवय लावा. पालकांनी मुलांना प्रोत्साहन द्यावे आणि त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करणे. तर हे स्वामी समर्थांचे उपाय चाळीस दिवस नक्कीच केल्यावर तुम्हाला नक्कीच बदल दिसेल, आशीर्वाद भेटेल. स्वामी समर्थ महाराजांनी नेहमी सांगितले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर आपण श्रद्धेने, सातत्याने आणि सकारात्मकतेने अभ्यास केला तर महाराजांची कृपा हमखास मिळते. फक्त एक पाऊल तुम्ही टाका, बाकीचं महाराज करतीलच. आणि मग तुमच्या मुलांच्या अभ्यासात केवळ प्रगतीच नाही तर उत्तम यश मिळेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. नमस्कार.